नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस सप्टेंबर सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यानच्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर नाशिकमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. पुण्याच्या उत्तर घाटाकडे मुसळधार पाऊस, मुंबई, ठाणे, रायगड या ठिकाणी मुसळधार पाऊस, तर ठाणे पालघरच्या काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर एका ठिकाणी अतिवृष्टी झाली. बाकी राज्यातील पावसाचा मराठवाड्यातील जोर हा कमी झालेला पाहायला मिळाला. विदर्भातही पाऊस कमी झाला. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही हलक्याशा सरी क्वचित काही ठिकाणी पाहायला मिळाला. दक्षिण कोकणातही हलका मध्यमच पाऊस होता. आणि यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर ती काही तीव्र कमी दाबाचे क्षेत्र आहे तिकडे सौराष्ट्र त्याला लागून असलेल्या अरबी समुद्रामध्ये दिसतंय आणि कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे मध्य प्रदेश होत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे आणि त्याच्या आसपास पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. राज्यात सध्या वातावरण हळूहळू कोरडं झालेलं आहे, पण बंगालच्या उपसागरात एक नवीन सिस्टीम बनणार आहे. जे टायफूनचा राहिलेला अंश आहे तो बंगालच्या उपसागरात येईल. उद्यापर्यंत चक्राकार स्थिती आणि एक तारखेपर्यंत एक कमदाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालेलं पाहायला मिळेल. पण तुर्तास याचा प्रभाव काही प्रमाणात राज्यात पाहायला मिळेल, त्याबाबत आपण साप्ताहिक अंदाजामध्ये कळवलेला आहे. मात्र विशेष मोठा प्रभाव नसेल, सध्या तरी दिसत नाही की याचा जास्त प्रभाव पडेल, पण येत्या काही दिवसात काय अपडेट्समध्ये बदल झाला तर नक्कीच त्या तुम्हाला सांगण्यात येतील. बाकी जर आपण पाहिलं की सध्या राज्यात ढगाळ हवामान कुठे आहे किंवा हलक्या पावसाचे ढग कुठे आहेत, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागांमध्ये, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. यानंतर जळगावमध्ये, सोलापूरच्या काही एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पाऊस येणारे ढग हे राज्यात दिसत नाहीत. त्यामुळे रात्रीसुद्धा विशेष पाऊस नाही. कोकणात क्वचित अधूनमधून हलक्या मध्यम सरी, घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी या राहतील. आणि जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा थोडीशी शक्यता राहील. भंडारा, नागपूरचे पूर्व भाग, चंद्रपूर उत्तरेकडील भाग, गडचिरोलीचा भाग, गोंदियाचा भाग मध्यम किंवा थोडासा गडगडाट किंवा पावसाच्या सरी राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकच्या घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी होऊ शकतात. तर राज्याच्या अंतर्गत भागामध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. मग मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्राचे भाग असेल, उत्तरेकडील किंवा दक्षिणेकडील विशेष काही पावसाची शक्यता नाही आहे. जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिला तर हवामान विभागाने उद्यासाठी नांदेडमध्ये गडगडाटासह पाऊस होण्याचा अलर्ट दिलेला आहे. बाकी इतर ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, क्वचित हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर एक तारखेचे जर आपण इशारे पाहिले तर एक तारखेला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी मेघगर्जनेचं पावसाचं येलो अलर्ट. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता. तर सातारा घाट आणि रत्नागिरीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस एक तारखेला होऊ शकतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी इतर ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, हलक्याशा पावसाची शक्यता राहील. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच एक पाऊल पुढे येऊन जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.